नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल मावळ न्यूज. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध करत वडगाव शहरातून आंबेडकरवादी संघटनांनी प्रचंड मोर्चा काढला. यावेळी अमित शहा यांचा तीव्र शब्दामध्ये आंबेडकरवादी संघटना आणि पक्षांनी निषेध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असणारे फलक व निळे झेंडे उंचावत आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी अमित शहा यांचा निषेध केला. त्याचप्रमाणे परभणी येथे झालेल्या भारतीय संविधानाच्या अपमानाबद्दलही आंदोलकांनी मोर्चाच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केला. हजारोच्या संख्येने वडगाव मावळच्या तहसील कचेरीवर यावेळी आंबेडकरी संघटना आल्या होत्या आणि त्यांनी तीव्र शब्दामध्ये घोषणाबाजी करत गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध केला. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन ओव्हाळ, वंचितचे युवक अध्यक्ष संदीप कदम, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बबनराव ओव्हाळ, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे संपर्क नेते कोंडीबा रोकडे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष दत्तात्रय यादव, बहुजन समाजवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड आदींनी यावेळी तीव्र घोषणाबाजी केली. माथाडीचे अध्यक्ष संजय कुलकर्णी, ग्रामीण भागातील विविध गावोगावचे भीमसैनिक, वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष लोखंडे, वंचितच्या महिला तालुका अध्यक्ष मनीषा ओव्हाळ आदी कार्यकर्त्यांनी यामध्ये तीव्र घोषणाबाजी करून अमित शहा यांचा निषेध केला. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून अमित शहा यांचा तीव्र असा आंबेडकरवादी संघटनांनी निषेध केला. यावेळी ज्येष्ठ नेते कोंडीबा रोकडे, एस आर पीचे तालुका अध्यक्ष बबन ओव्हाळ, वंचितचे तालुका अध्यक्ष नितीन ओव्हाळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रचंड आक्रोश आणि हजारोच्या संख्येने असलेल्या आंबेडकरी अनुयायांच्या या मोर्चाने वडगाव शहर दुमदुमून गेले होते. यावेळी सर्वांनी तीव्र घोषणाबाजी देत अमित शहा यांचा निषेध करून धिक्कार केला. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. तसेच परभणी येथे झालेल्या भारतीय संविधानाच्या अपमानाबद्दलही आंबेडकरवादी संघटनांनी आपला संताप व्यक्त केला. तसेच परभणी येथे न्यायालयीन कोठडीत झालेल्या भीमसैनिकाच्या मृत्यूबाबत चौकशी करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदनही आंबेडकरवादी संघटनांनी मावळच्या तहसीलदारांना दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने घोषणा देत अमित शहा यांचा तीव्र शब्दात आंबेडकरवादी संघटनांनी वडगावमध्ये निषेध केला. त्यामुळे संपूर्ण वडगावामध्ये वाहतूक कोंडी झाली होती आणि प्रशासकीय व्यवस्थेवर ताण आला होता. हजारोच्या संख्येने आंबेडकरवादी अनुयायी रस्त्यावर उतरले होते. सर्व राजकीय पक्षांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये कशा प्रकारे मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले थोडक्यात ऐकूयात.
बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा भडवा शहा काय म्हणतोय?
एक वडा दोन पाव, अमित शहा बाहेर गाव, एक वडा दोन पाव, अमित शहा बाहेर गाव.
या शासनाचा या शासनाचा निषेध असो, या शासनाचा निषेध असो, या शासनाचा निषेध असो, सरकाराचा निषेध असो, अमित शहाचा निषेध असो, अमित शहाचा निषेध असो. भडगाव शहा काय म्हणतोय? भडगाव शहा काय म्हणतोय?
साहेब, काय सांगताल, परभणी जे प्रकार जो घडला आहे त्या प्रकरणाच्या निषेधात आपण आज मोर्चा काढला आहे. त्यावर काल अमित शहांनी वक्तव्य केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांची सर्रास संसद भवनेमध्ये विटंबना केली गेलेली आहे, त्याच्यावरती आता आपलं काय मत आहे?
खऱ्या अर्थानं हे शासन पाच तारखेला यांनी शपथविधी घेतला आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला वाटलं की आता हे शासन जनतेचं आहे आणि हे जनतेच्या संरक्षणासाठी काम करेल. पण पाच तारखेला त्यांनी शपथविधी घेतला आणि दहा तारखेला परभणीमध्ये जो भारतीय संविधानाची तिथं विटंबना करण्यात आली, त्या विटंबनेनंतर मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकर अनुयायी हे रस्त्यावरती उतरले. पण ते रस्त्यावर उतरले असताना त्यांच्यावरती अमानुषपणे मारहाण करण्यात आली, कोम्बिंग ऑपरेशन केलं, घरामधून महिलांना, मुलांना आणि जनतेला बाहेर काढून त्यांना मारहाण करून पोलीस कस्टडीमध्ये आपल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा अ, मृत्यू झाला मृत्यू झाला म्हणण्यापेक्षा त्यांचा मर्डर करण्यात आला, अशा पद्धतीचं अ, वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ही अशी चर्चा आहे. त्याच्यातच भर म्हणून काल अमित शहा साहेबांनी संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असे उद्गार काढून त्यांचासुद्धा संसदेमध्ये अपमान केला गेला आणि म्हणून जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे, जनता संतापलेली आहे आणि संपूर्ण देशामध्ये याचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक होत आहे आणि तसा उद्रेक आज आपण मावळ तालुक्यामध्ये पाहिला. संपूर्ण मावळ तालुक्यामधले वंचित बहुजन आघाडी असेल किंवा इतर सर्व पक्ष होते, ते या ठिकाणी रस्त्यावरती उ- उतरले आणि सर्वांनी जाहीर निषेध या ठिकाणी नोंदवलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. तख्त बदल दो, ताज बदल दो. काय राव, मध्ये काय म्हणतोय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय घटनेचा भारतीय घटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
काय म्हणतोय?
रचणारे तथा लाखो दलितांचे आराध्य दैवत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले मोगलांच्या विरोधात, अर्थात अन्यायाच्या विरोधात.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.